नमस्कार फ्रेंड्स, मी लातूरचा या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे.
हं.
नमस्कार दादा.
हं.
हां, कुण्या गावच्या हो?
गंगाखेड.
गंगाखेड. बर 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 बर. मग इथं किती वर्षापासून आहो लातूरमध्ये?
25.
25 वर्ष झालं का?
हं.
बर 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 बर. कसं होता तुमचा पहिल्याचा काळ वगैरे मामा? हा,
पहिला काळ कसा ऐकलो हो.
आता कसला महागाई झाली आहे?
आता महागाई झाली, आता भानगडी येते.
हां हां हां.
हं.
अवघड झालंय. पहिलं कसं एकदम स्वस्त वगैरे होतं.
पहिलं अनपाणी अलग होतं.
अन्न पाणी वगैरे सगळं स्वस्त होतं. हां, आणि आता लई अवघड झालंय.
अवघड झाले बा.
आहे का नाही?
हं.
तर नमस्कार फ्रेंड्स, हे आमचे दादा आमच्या आजोबासारखे आहेत. म्हणलं त्यांना थोडंसं बोलावं आणि त्यांची मुलाखत घ्यावं या उद्देशानं मी व्हिडिओ करत आहे फ्रेंड्स.
हं. हं.
तर बघा, दादाला भेटलो. दादांचं वय जवळजवळ 80 वय आहे. तर जुनी पिढी खूप असं म्हणजे पहिला असं अन्न वगैरे एकदम टिकाऊ असल्यामुळं जुनी पिढी एकदम मजबूत आहे. आता काय अन्न वगैरे व्यवस्थित नसल्यामुळं आता काय हे नाही. तर आणि काय म्हणायचं तुम्हाला दादा?
हं.
आणि काय वाटतंय तुम्हाला? तुमचा काळ कसा होता काय नाही?
आमचा काळ ताईट होता हो.
हां, चांगला होता का नाही लय?
हं.
हे आमचा काळ काय नाही, लय बेकार काळ आमचा हे.
आता नाही हे काय.
हा, आमचे काय खरं नाही आमची पिढी. हां
पहिलं माणसंही चांगले होते.
हां, हे आताच काही खरं नाही. हा, आताची पिढी ते म्हणजे आयुष्यमान कमी झालंय, अन्न वगैरे हलका हे आहे, आहे का नाही?
आताच नाही हो. हां, हलका आहे. माया नाही, दया नाही कोणी कोणाचं.
माया नाही. आधी तुमच्या काळात कसं होतं, एकदम मायाळू लोक होते, एकमेकाला ओळखत होते वगैरे.
माया. हां, हो.
हा, आता कोण कोणाला ओळखू आले का?
नाही.
ओळख नाही गेले का नाही?
हां.
हा, तर
पहिले माणसं बाया अलग होत्या.
हां हां हां.
आताच काय?
तर बघा फ्रेंड्स, मी थोडंसं दादांची मुलाखत घेतली, आमच्या आजोबासारखे दिसले, त्यामुळे म्हणलं आजोबाला बोलावं वगैरे. तर तुम्हाला आणखी काय बोलायचं का आजोबा?
नाही, काय बोलाव मामा.
हां हां हां.
<laughs>
तर बघा, त्यांची मुलाखत वगैरे घेतलेली आहे.
हं.
तर फ्रेंड्स, तुम्ही जास्तीत जास्त करून माझा व्हिडिओ शेअर करा आणि दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि दादांना पण दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दादा, आजोबांना.
हो, हो.